या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. येवला-धामणगाव रस्त्यावर अल्टो कारनं मोटरसायकलला धडक दिल्यानं तीन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. येवला तालुक्यातील भारम रस्त्यावर मद्यधुंद अवस्थेत असलेल्या अल्टो कार चालकानं मोटरसायकलला धडक दिल्यानं मोटरसायकलवरील विनोद विश्वनाथ कांबळे व उषा विनोद कांबळे हे पती पत्नी गंभीर जखमी झाले असून अल्टो कार चालक सिकंदर शेख हा देखील जखमी झाला आहे. जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे आणण्यात आलं आहे. अपघातानंतर जखमीच्या नातेवाईकांनी रुग्णालयात एकच गर्दी केल्यानं पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला असून अपघातातील दोषींना शिक्षा करावी अशी मागणी जखमीच्या नातेवाईकांनी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. एस एन जी बीचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन, चांदवड. बेचाळीस वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. I C T ईकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात वीसपेक्षा जास्त पेटंटना मान्यता. इस्रो, I I T Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.